सध्या सुरू असलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील सर्वात मोठी वेनगंगा नदी दुथडी भरून वाहत आहे. तालुक्यातील धापेवाडा गावात असलेल्या पुलावरून 9 फूट पाणी वाहून गेल्याने धापेवाडा गोंदिया रस्ता बंद झाला आहे. पोलीस प्रशासन रस्त्यावर बॅरिकेड लावून वाहन चालकांना थांबवत आहे. धापेवाडा गावात वेनगंगा नदी धोक्याच्या चिन्हावरून वाहत आहे. त्यामुळे शेत आणि घरे पाण्याखाली गेली आहेत. ग्रामपंचायत धापेवाडा कार्यालयाभोवती पुराचे पाणी आहे. धापेवाडा देवरी रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्याने रस्ता ठप्प झाला आहे. पोलीस प्रशासनही नदी परिसराचा आढावा घेत आहे. जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे बालमटोडा दासगाव रस्त्याही बंद झालेला आहे. गेल्या 24 तासात गोंदिया जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावली. मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाल्याने अनेक प्रमुख मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. अनेक गावे संपर्क क्षेत्राबाहेर गेली. गाव आणि शहराचा संपर्क तुटल्याने लोक त्रस्त आहेत. शेत पाण्याखाली गेली आहेत. मुसळधार पावसामुळे अतिवृष्टी झाली. पुजारी टोला व अन्य प्रकल्पातून पाणी सोडल्याने नद्या नाले दुथडी भरून वाहत आहेत. पुरामुळे जिल्ह्यातील अनेक रस्ते बंद झाले आहेत. जनजीवन अव्यवस्थित झाले आहे. लोक मदतीसाठी याचना करत आहे. वेनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे गोंदिया तालुकासह अनेक गावांचा संपर्क तुटला असून अनेक गावात पुराचे पाणी शिरले आहे. पावसाच्या कहरामुळे नागरिक बेघर झाले आहेत. पोलीस प्रशासनाने रात्रीच्या वेळी सतर्क राहण्याची गरज आहे. मधुकर लिल्हारे यांची पत्नी कलन लिल्हारे हे वेनगंगा नदीच्या काठावरील लोतीतोडा थापे या फार्म हाऊसमध्ये रात्रीपासून अडकले होते. त्यांना बचाव पथक, सामाजिक कार्यकर्ते कृष्णा ठाकरे, लोथीतोडा सरपंच दीपलता ठाकरे, पटवारी मिलिंद गेडाम आणि ग्रामपंचायत सदस्य इत्यादींच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. Sunil Kawade, The Sting Operation News, Gondia.